G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पस्तीस नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा प्रश्न मिटला. बीड जिल्ह्यातील धारूर येथे गेली पस्तीस वर्षांपासून रखडलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवस्मारकाचा प्रश्न एका रात्रीतून धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानतर्फे बसवण्यात आला. त्यामुळे संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील व इतर नऊ जणांना धारूर पोलिसांनी अटक केली आहे. गेल्या पस्तीस वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारकाचा प्रश्न प्रलंबित असताना कोणीही पुढाकार घेतला नाही. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासाठी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे यांनी पुढाकार घेऊन स्मारक उभे केले. त्यामुळे या प्रशासनाने जाणीवपूर्वक अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. या निषेधार्थ महाराष्ट्रातील शिवप्रेमींकडून शासनाचा निषेध करण्यात येत आहे. संस्थापक अध्यक्ष यांना अटक केल्यानंतर त्यांची लवकरात लवकर सुटका करण्यात यावी यासाठी शासनाच्या निषेधार्थ दिनांक सोळा जून रोजी नांदेड व हिंगोली जिल्ह्यात छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानतर्फे जलसमाधी आंदोलन करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष यांच्यावर यांच्यावरील गुन्हे ताबडतोब मागे घेण्यात यावे, अन्यथा जलसमाधी आंदोलन जागोजागी केले जातील. संस्थापक अध्यक्ष यांची सुटका न झाल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा कर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानतर्फे देण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष हर्षवर्धन दत्तात्रयराव देशमुख, हिंगोली जिल्हाध्यक्ष पिंटू दादा गोरे, साईनाथ पाटील सावंत गोरठेकर, लक्ष्मण पाटील डोंगरगडेकर, वैभव पाटील अडकिने, रवी अशोक पाटील जाधव, ऋषी प्रताप पाटील कदम शेलगावकर, ओम गलांडे पाटील, बजरंग कदम, जगदीश देशमुख व इतर सहकारी उपस्थित होते. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
Dattatreyrao Deshmukh Talegaonkar, Nanded जिल्हा अध्यक्ष, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान आणि आमच्यासोबत हिंगोली जिल्हा अध्यक्ष पिंटू दादा गोरे पण इथे उपस्थित आहेत. तर आज धारूर, जिल्हा बीड येथे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारलं. त्या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष बाळराजदादा आवारे पाटील आणि ज्याप्रमाणे नऊ शिवप्रेमींना अटक करण्यात आली, जर या महाराष्ट्रात, या मराठवाड्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा आमचा आराध्य दैवत, आमच्या बापाचा पुतळा लावायला जर आम्हाला परवानगीची गरज लागत असेल आणि तोच जर गुन्हा असेल त्याचा आम्ही जाहीर निषेध करू आणि सरकारला आम्ही एक दिवसाचा वेळ देत असेल, जर ताबडतोब आमचे गुन्हे मागे घेण्यात नाही आले तरी जलसमाधी आंदोलन असंच चालू राहणार आहे, लक्षात ठेवा.
कामगार सेना जिल्हाध्यक्ष, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान. मी साईनाथ गणेशराव पाटील सावंत गोरठेकर. मी या शासनाला पहिल्यांदा जाहीर निषेध करतो आणि धारूरमध्ये जे बीड जिल्ह्यामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे पस्तीस वर्षापासून खंडित होतं ते आमच्या धर्मवीर प्रतिष्ठानने एका रात्रात करून दाखवलं आणि त्यांना संस्थापक अध्यक्ष बाळराज पाटील आवारे व तसेच आठ आठ शिवप्रेमींना अटक केलं, त्याचा मी जाहीर निषेध करतो. त्यांना तात्काळ दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये त्यांनी जामीन द्यावी, नाहीतर हा आंदोलन तसंच चालू राहील. ही आणि या प्रकारेच मी सांगतो की हे आंदोलन पुढच्या काही दिवसात, दोन दिवसात जर त्यांना रजा नाही भेटली तर आम्ही हे तीव्र आंदोलन सुरू करू, एवढंच सांगतो आणि त्यांचा जाहीर निषेध करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.